नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. संपत्ती सोहळे नावडे मनाला, संपत्ती सोहळे नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनासी, जावे पंढरीशी आवडे मनासी. कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीशी आवडे मनासी, जावे पंढरीशी आवडे मनासी, जावे पंढरीशी आवडे मनासी. तुका म्हणे ऐसा अर्थ ज्याचे मने, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याच्या मने, त्याची चक्रपाणी वाट पाये, त्याची चक्रपाणी वाट पाये, जावे पंढरीशी आवडे मनासी, जावे पंढरीशी आवडे मनासी, जावे पंढरीशी आवडे मनासी.